जलतरण तलावात पोहणे शिकण्यासाठी जाणे पंधरा वर्षीय बालकाच्या जीवावर बेतले असून स्विमिंग पूल संचालकाच्या बेजबाबदारपणानं जलतरण तलावात बुडून बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरात असलेल्या मोहता स्विमिंग पूलमध्ये सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. या मोहता स्विमिंग पूलमध्ये डुबून दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या बालकाचं नाव रेहान मेहनुद्दीन चौधरी, वय वर्ष पंधरा, राहणार मुजुमदार वार्ड, हिंगणघाट असं आहे. हिंगणघाट शहरातील मुजुमदार वार्डमध्ये मागील तीन वर्षापासून चौधरी कुटुंब उत्तर प्रदेश येथून राहण्यासाठी आलं असून मृतक युवकाच्या वडिलांचा बेकरीचा व्यवसाय आहे. नवव्या वर्गात शिकणारा रेहान मेहनुद्दीन चौधरी हा आपल्या आईसोबत स्विमिंग करण्यासाठी म्हणून मोहता स्विमिंग पूलमध्ये गेला होता. स्विमिंग पूलमध्ये आपल्या पहिल्या दिवशी पैसे भरून रेहाननं स्विमिंग पूलमध्ये उडी टाकली. या स्विमिंग पूलमध्ये असलेले पाणी हे हिरव्या रंगाचे झाले असून पूर्णपणे दूषित पाणी साचलेले होते. स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या रेहान हा पाण्यात दिसेनासा झाला. दहा मिनिटे झाले तरी मुले दिसत नसल्यानं रेहानच्या आईनं आरडाओरड सुरू केल्यानंतर स्विमिंग पूलमध्ये डुबलेला रेहानला बाहेर काढण्यात आलं. रेहानला बाहेर काढून लगेच स्कूटीवर बसवून डॉक्टर सिंघवी यांच्या दवाखान्यात नेण्यात आलं. त्यानंतर त्याला हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवलं. हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी रेहानला यावेळी मृत घोषित केलं. रेहानच्या या मृत्यूची माहिती मिळताच हिंगणघाट शहरातील अनेकांनी उपजिल्हा रुग्णालयात एकच गर्दी केली. हिंगणघाट शहरात या घटनेनंतर हळहळ व्यक्त केले जाते. हिंगणघाट शहरातील वातावरण संवेदनशील झाले असून पोलिसांकडून हिंगणघाट शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना आखल्या जात आहेत. हिंगणघाट शहरातील नागरिकांकडून आता या स्विमिंग पूल जलतरण तलावाच्या संचालकाविरोधात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जात असून हिंगणघाट पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. MAHANEWS seven करिता सतीश काळे, वर्धा.